दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी शासकीय विश्रामगृह वसमत येथे भावी नगरसेवक संघरत्न इंगोले यांचा वाढदिवस राजकुमार दादा मित्र मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त उपस्थित पदाधिकारी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजकुमार दादा इंगडे, भीम टायगर सेना मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार इंगडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग शहर कार्याध्यक्ष भीमराव सरकडे, सामाजिक कार्यकर्ते बालाजी मस्के, सय्यद छोटू नऊभाई, सामाजिक कार्यकर्ते रविराज डोरसे, धानोरा येथील सरपंच व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते या वाढदिवसाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते, वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभाई नवघरे यांचे समर्थक आणि आमचे जवळचे मित्र धम्माभाऊ इंगोले यांचा या ठिकाणी, संगाभाऊ इंगोले यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. मित्र हो, या वसमत तालुक्यात नव्हे, हिंगोली जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेस समाजावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस धावून जाणारा एक कार्यकर्ता म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो आणि म्हणून आमच्या इंगडे परिवाराच्या वतीनं त्यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून चांगले कार्य घडवू ही तथागताच्या चरणी प्रार्थना करतो.
पक्षाकडून किंवा व भीम टायगर सेना यांच्या वतीने माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल आभारी आहे मी.
ओके.